भारतीय जनता पार्टीच्या कुठल्याही कार्यकर्त्याला आनंद होईल असा हा प्रसंग असल्यामुळे पार 40-50 वर्षापासून त्यावेळचे स्वर्गीय अण्णा ठाकूरांपासून स्वर्गीय सुभाष वोरांपासून अशी एक मोठी यादी आहे. या सगळ्यात ज्यांच्यावर एक खूप चांगली जाहिरातही आम्ही डिझाईन केली की हे यश यांच्यामुळे आहे. तर असे अनेकांनी आपलं आयुष्य घालवलं आणि मग हे दिवस आल्यामुळे केवळ आणि केवळ कौतुक म्हणून आम्ही इथे आलेलो आहोत. महानगरपालिकेच्या राजकारणामध्ये, महानगरपालिकेच्या प्रशासनामध्ये ढवळाढवळ करण्याचा माझा, मुन्नासाहेबांचा कोणाचा स्वभावच नाही आणि तशी आवश्यकता पण नाही, कारण जे निवडून दिलेले आहेत ते समर्थ आहेत, ते करतील. या निमित्ताने विनय कोरेजी तेही आहेत, बोधाव त्या उपमहापौरच्या केबिनमध्ये थोडा वेळ रेंगाळले आहेत, पण त्यांनी आज सकाळीच आमच्या 3-4 जणांची बैठक झाली, त्यात आग्रहाने म्हटलं विकास कामामध्ये अडथळे निर्माण करण्याचं काम आणि त्या अडथळ्यातून स्वतःचा काही लाभ मिळवून घेण्याचं काम हे नगरसेवकांनी करू नये, प्रशासनाला सहकार्य केलं पाहिजे. त्यामुळे पैसे विकासाला खूप देवेंजी देणार आहेत, देवेंजी देणार आहेत, एकनाथजी, देवेंजी आणि आता सुमित्रा वहिनी हे तिघे मिळून राज्याच्या विकासासाठी खूप प्रयत्न करणार आहेत. नवीन बजेटमध्ये 98,000 लाख कोटी, कारण टोटल बजेट आपण 53 लाख कोटीचं घोषित झालं केंद्राचं, त्यातल्यात 98 लाख कोटी एवढी मोठी अमाऊंट केंद्र महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या शहरांमधल्या पायाभूत सुविधा देणार आहे. मग सांडपाण्याची निर्गत असेल, कचऱ्याची निर्गत असेल, शुद्ध पाणी मिळणं असेल, फ्लायओव्हर ब्रिजेस असतील, आमच्या मुन्नासाहेबांनी आणला तसा बास्केट ब्रिज असेल, ते शहर जगात चांगलं शहर झालं पाहिजे यासाठी केंद्र देणार आहे, राज्य देणार आहे. मग तुमची जबाबदारी काय आहे? जी विनय कोरेंनी अतिशय स्पष्ट शब्दात सांगितली, सावकार असं म्हणाले की नगरसेवकांनी यात सहकार्य केलं पाहिजे, अडवणूक करू नये. त्यामुळे एका बाजूने एक सामान्य बीजेपीचा कार्यकर्ता म्हणून आनंद की बीजेपीचा कमळावरचा, शिवसेना, राष्ट्रवादी, जनसुराज्य या सगळ्या आमच्या सहयोगी पक्षांच्या सहकार्यामुळे त्यांचे खूप मनापासून आभार मानतो की कोणी खळखळ केली नाही. पहिला बीजेपीचा महापौर होतोय ना, होऊ द्या, तर त्या सगळ्या सहयोगी पक्षांचे आभार मानतो. आणि तुम्हाला जो प्रश्न पडलाय की महानगरपालिकेत कधीच मी येत नाही, का आलो, आनंद व्यक्त करायला आलो. नाही नाही, हे कॉप जे आहेत त्यांचा विकासाशी एवढा संबंध येत नाही. महापौर पदाची खांडोळी करणं, स्थायीची खांडोळी करणं, स्वीकृत हे जसं महाराष्ट्रामध्ये विधान परिषद असते, तसं देशामध्ये राज्यसभा असते, त्यातला त्यांचा रोल काय असतो, मार्गदर्शनाचा असतो, सल्ल्याचा असतो. आणि त्यामुळे ते उलट अधिकाधिक लोकांना ऍडजस्ट करण्यासाठीच असतात. आणि त्यामुळे आपल्याला 1.25 वर्ष केल्यामुळे अधिक लोकांना ऍडजस्ट करता आलं. आणि मग असं ऍडजस्ट करायचं असतं की ज्या सिंधी समाजाला निवडणूक लढवता येईल त्याला लढवायचं. 20 ते 25 असं 1.25 महिना विधानसभा चालायची, साधारणतः बजेट सेशन एवढं लंब चालवावं लागतं. सुट्ट्या आहेत बऱ्याच, तरी 21 दिवस वर्किंग मिळाले.
हे अधिवेशन राज्यातल्या वेगवेगळ्या प्रश्नांच्या सोडवणुकीचं सभागृहात आणि सभागृहाबाहेर बैठका, ही सभागृहाबाहेर बैठक लावायला लागेल. जवळजवळ 90% विषयांचा निचरा होतो आणि म्हणून ह्या अधिवेशनाकडे सगळे जुलैचं हार्डली 2 आठवडे चालतं, डिसेंबरचं जेमतेम 2 आठवडे चालतं. या अधिवेशनाकडे मात्र सगळेजण बजेट काय डिक्लेअर झालं, विकासाला काय पैसे मिळाले, नवीन टॅक्सेस काही लागले का, आणि असे पेंडिंग प्रश्न सोडवणं. तर जर सांगलीपुरता विचार म्हटला तर आम्हाला नवीन पाण्याचा उद्भव हवा आहे. पहिल्यांदा असं झालं आहे की महाराष्ट्राचं बजेट अर्थमंत्री न मांडता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मांडतायत आणि योगायोग असं आहे की जवळची तिन्ही चारी राज्यांमध्ये मुख्यमंत्री बजेट मांडतायत आणि त्यामुळे बजेटमध्ये चांगली अमाऊंट मिळेल आणि त्यातून आपले पेंडिंग जयंती नाल्यापासूनचे विषय, पंचगंगा प्रदूषणाचे विषय, ट्रॅफिकचा विचार करून काही फ्लायओव्हर ब्रिजेस करणं, एखादा का होईना छोटा का होईना भुयारी मार्ग करता येईल का की ज्यातून ज्यांना मध्ये काही काम नसतं ते इथून निघाले की डायरेक्ट तिथे पोहोचले. म्हणजे खूप विषयांचा देवेंद्रजींच्या डोक्यात प्लॅन तयार आहे. त्यातच हद्दवाढ सुद्धा आहे. हद्दवाढ झाल्याशिवाय, शहराची लोकसंख्या वाढल्याशिवाय केंद्राच्या वेगवेगळ्या स्कीममध्ये आपण येणार नाही. ती गावं ऑलरेडी अनियंत्रित विकसित झालेली आहेत, त्यांना थोडं नियंत्रणाकडे आणायला लागेल. चला,
सांगली झडपे आणि कोल्हापूर झडपेमध्ये
जिल्हा परिषद अध्यक्ष भाजपचाच होणार का
कोल्हापूर जिल्हा
नेमकं काय होणार?
पहिला सर?
परिषद नेमकं काय भूमिका राहणार आहे?
सांगलीचा तिढा काय?
जिल्हा परिषदेचा अध्यक्ष पहिला.
कोल्हापूर जिल्हा.
कोल्हापूर जिल्हा परिषदेमध्ये भारतीय जनता पार्टीचा जिल्हा परिषदेचा अध्यक्ष व्हावा असा आमचा आग्रह आहे. माननीय मुश्रीफ साहेबांचं माझे 20 तुमचे 12 मग तुमचा कसा असं म्हणणं आहे. आमचं म्हणणं असं आहे की जनसुराज्य आणि भारतीय जनता पार्टी ही दोन शरीर एक आत्मा आहेत, त्यामुळे ते 12 अधिक 6 18 मिळून आम्हाला काउंट करा.
भारतीय जनता पार्टीचा महायुतीचा.
18 काउंट केलं तर 18 काउंट केलं तर 18 आणि 20 यात फार फरक पडत नाही. त्यामुळे पहिला अध्यक्ष ते इथे आम्ही 1.25 वर्षाचे 4 करणार आहोत, सगळ्यांना चान्स मिळणार आहे. पहिला बीजेपीचा होऊ द्या, म्हणणं आहे. यावर निर्णय झाला, फक्त एक वाक्याचा निर्णय व्हायचा आहे की बाकी सगळं सोपं आहे की पुढचा सभा कोण, पुढचा सभा कोण, उपाध्यक्ष कोण. सांगलीचं थोडंसं अवघड गणित आहे, ते सोडवायला मी तुमच्यातून लवकर बाहेर पडलो तर तिकडेच चाललोय.